समजेल. मी आता या ठिकाणी पोवाड्याला सुरुवात करतो. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे या महामानवांना प्रथमतः विनम्र अभिवादन करून या दोडीगावचे भूमिपुत्र, शिक्षण महर्षी, कर्मयोगी, कार्यसम्राट स्वर्गीय दादा पाटील केदार यांचे आज 37वे पुण्यस्मरण आणि या निमित्ताने सादर होत आहे त्यांच्या कार्यावर आधारित पोवाडा. सादर करीत आहे श्री ब्रह्मानंद न्यू इंग्लिश स्कूलचा गीत मंच सादर करीत आहे एक स्वलिखित पोवाडा. पहिले नमन ब्रह्मानंद स्वामींना. पहिले नमन ब्रह्मानंद स्वामींना, ब्रह्मानंद स्वामींना, म्हाळोबाच्या पावन चरणाला. म्हाळोबाच्या पावन चरणाला, म्हाळोबाच्या पावन. दादा पाटलांच्या गात पोवाड्याला गिरहा जे जे दादा. दादा पाटलांच्या गात पोवाड्याला गिरहा जे जे. 1928 सालाला 8 ऑक्टोबर ठेवा ध्यानाला. 1928 सालाला 8 ऑक्टोबर ठेवा ध्यानाला. राहीबाई प्रस्तुत समयार गणपतराव पिता भला, दोडी गावी हिरा जन्मला. दीपविला आला समाजाला, आला समाजाला गिरहा जे जे. गणपतरामजी केदार पिता भला, दोन माता दादा पाटलांना. एका मातेने जन्म दिला राहीबाई तिच्या नावाला, दुसऱ्या मातेने सांभाळ केला सीताबाई तिच्या नावाला. तीन भावंडे दादा पाटला नजीर हाजी.
आणि मंडळी, दादा पाटलांना तीन भावंड, दादा पाटील धरून चार. पहिले श्री दादा पाटील, स्वर्गीय दादा पाटील केदार, दुसरे रानोजी केदार, तिसरे नारायण केदार आणि चौथे श्री पांडुरंग केदार, जे आपल्या समोर स्टेजवर विराजमान आहेत. हे केदार कुटुंब म्हणजे त्यावेळची आर्थिक परिस्थिती गरिबीची, एक सर्वसामान्य शेतकरी वारकरी संप्रदायातील आदर्श कुटुंब, कष्टकरी कुटुंब, राबणारं कुटुंब. आणि म्हणून
पुढे काय झाले?
राब राबुनी कष्ट करून संसार चालला. राब राबुनी कष्ट करून संसार चालला. आणि मंडळी, त्यातच दुःखद घटना घडली. केदार कुटुंबामध्ये दुःखद घटना घडली आणि दादा पाटील अवघ्या 15 वर्षाचे असताना त्यांच्या वडिलांचं निधन झालं. वडिलांचे निधन झाले आणि कुटुंबाची सर्वस्वी जबाबदारी दादा पाटलांवर आली. जरी दुःख असले तरी दादा पाटील घाबरले नाही. स्वतःला सावरून त्यांनी या कुटुंबाची धुरा पेलण्यासाठी आपली कंबर कसली. आणि पुढे काय? कुटुंबाची ती धुरा पेलली मोठ्या हिमतीनं. कुटुंबाची ती धुरा पेलली मोठ्या हिमतीनं. कुटुंब उत्तम प्रकारे चालवण्यासाठी शेती कामाला जोड म्हणून दादाने किराणा दुकानाची सुरुवात केली. आणि या दुकानाच्या माध्यमातून शेतकरी, कष्टकरी यांच्या समस्या लक्षात घेऊन कांदा आडत दुकानाची सुरुवात केली. एवढ्यावरच थांबले नाही, कांदा मार्केटचीही सुरुवात केली. आणि येथून यापासूनच दादा पाटलांना समाजसेवेची आवड निर्माण झाली. वेगवेगळ्या चळवळीमध्ये दादांनी भाग घ्यायला सुरुवात केली. 1956 सालाला ग्रामपंचायतीच्या स्थापनेला, 1956 सालाला ग्रामपंचायतीच्या स्थापनेला दादा उभे निवडणुकीला, दादांचा विजय बघा झाला, दादांचा विजय बघा झाला. आणि पुढे काय? सरपंच पदाचा पहिला मान तो दादा.
सरपंच पदाचा पहिला मान तो दादा पाटलांना. दादा पाटील ग्रामपंचायतीला निवडून आले, पण ग्रामपंचायतीच्या माध्यमातून फक्त गावाचाच विकास करता येईल, माझ्या पंचक्रोशीचं काय? दादांचा दूरदृष्टिकोन होता आणि म्हणून दादा एवढ्यावर थांबले नाही, तर दादा पंचायत समिती निवडणुकीला उभे राहिले. 1972 सालाला सिन्नर तालुका पंचायत समितीला, 1972 सालाला सिन्नर तालुका पंचायत समितीला दादा उभे निवडणुकीला, भरघोस मताने विजय झाला, भरघोस मताने विजय झाला. दादांच्या स्वागताला सारा समाज सज्ज बघा झाला. आणि म्हणून
पुढे काय झाले?
पंचक्रोशीत विजयाचा जयघोष बघा झाला. पंचक्रोशीत विजयाचा जयघोष बघा झाला.